आज अ, भाळवणी तालुका खानापूर या ठिकाणी भव्य दिवस एकादश एक बैल मैदान पार पडते. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार, दोन नंबरला एकावन्न हजार, तर तीन नंबरला एकतीस हजार. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. या मैदानात विठ्ठलांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, अपडेट आहे की तेजा उद्या अ, जे कातरखटावचं मैदान पार पडतं या मैदानात पाहताना पाहायला मिळणार आहे. कातरखटाव मैदानासाठी सज्ज झाला आहे, त्यामुळेच या मैदानात अ, या एक आदर एक बैल मैदानात पाहताना दिसणार नाही. बघूया, जर तशी काय अपडेट आलीच तर नक्कीच तुम- तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मी प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे भाळवणी तालुका खानापूरचं मैदान तुम्ही पी थ्री लेवला पाहू शकता.